देवणी तालुक्याच्या इंद्राळ गावात जन्मदात्या पित्यानेच आपल्याच मुलीवर बलात्कार केल्याने देवणी पोलीस स्टेशन येथे बलात्काराच्या गुन्ह्यासह पोस्को दाखल झाला आहे.
मी मारुती जयवंतराव गुंडिले. मी मारुती जयवंतराव गुंडिले, लातूर जिल्हा सचिव, मानवी हक्क अभियानाचा लातूर जिल्हा सचिव म्हणून कार्यरत आहे. आमच्याबरोबर आमच्या टीमचे कार्यकर्ते लातूर जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे आहेत आणि प्रसिद्धी प्रमुख मराठवाडा अर्जुन जाधव आहेत आणि आमचे अध्यक्ष, लातूर जिल्हा अध्यक्ष अनंत साळुंके साहेब आहेत. आणि आज पोलीस स्टेशनमध्ये एवढ्यासाठीच आलो आहे की देवणी तालुक्यातील इंद्राळ या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीच्या पित्यानंच तिचा विनयभंग केलेला आहे आणि अशा प्रकरणामुळं समाजामध्ये एक दूषित वातावरण निर्माण होत आहे आणि त्याच्यासाठी असे गुन्हे रोखण्यासाठी शासनानं विशेष लक्ष देऊन अशा लोकांना कठोर शिक्षा केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि महिलाविषयी एक आदरभाव निर्माण व्हावा अशा पद्धतीचे कार्यक्रम शासनानं राबवावेत अशी मागणी आमची आहे. तसेच मसाजोगा संतोष देशमुख हत्या प्रकरण, त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे, तर त्यांच्या मारेकऱ्यांनासुद्धा कठोर शिक्षा झाली पाहिजे की फाशी झाली पाहिजे त्यांना, अशी आम्ही संघटनेच्या वतीनं, लातूर जिल्ह्याच्या वतीनं मागणी करत आहोत. आता मेहरबान तहसीलदार साहेबांना आम्ही एक निवेदन देत आहोत. इथं माननीय पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना आता निवेदन सादर केलेलं आहे. Police station head constable, police स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल SB Kasrale साहेब यांना मानवी हक्क अभियानाच्या वतीनं आता निवेदन सादर केलेलं आहे. जिंदाबाद.